धर्मवीर संभाजी राजे यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त अभिवादन. आज दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांचा 345वा राज्याभिषेक दिवस प्रथमच शंभूतीर्थ येथे छत्रपती संभाजी राजे स्मारक नदीकिनारी लहान पुलाजवळ साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजी राजे स्मारक समितीच्या वतीने डॉक्टर योगेश ठाकरे सर यांच्या हस्ते पंचामृताने व शिव मंत्रोच्चाराने शंभू महाराजांच्या पुतळ्यास अभिषेक करण्यात आला. किशोरभाऊ चव्हाण, संस्थापक अध्यक्ष छावा, यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. तर याच दिवशी मराठा सेवा संघाच्या शिवश्री पुरुषोत्तमजी खेडकर साहेब यांचे अमृत महोत्सव निमित्त शिवधर्म दिनदर्शिकाचे देखील प्रकाशन करण्यात आले. दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी छत्रपती संभाजी राजेंचे भव्य दिव्य लोकार्पण नंतर प्रथमच शंभू महाराजांचा राज्याभिषेक दिवस शंभू तीर्थ येथे साजरा करण्यात आला. स्वराज्याच्या दुसऱ्या धाकल्या धनीला याच दिवशी दुसरे छत्रपती होण्याचा मान सन्मान हिंदुस्थानात प्राप्त झाला. त्यामुळे या दिवसाला ऐतिहासिक महत्त्व असून स्मारक समितीच्या वतीने देखील 16 जानेवारी 2025 रोजी याच दिवसाचे औचित्य साधून शंभू तीर्थाच्या पायाभरणीचा शुभारंभ टिकाव मारून या ठिकाणी पवित्र कार्याची सुरुवात केली होती. त्यामुळे धुळे शहराच्या इतिहासात या दिवसाला देखील तेवढेच महत्त्व आहे. तमाम विविध पक्ष संघटना, शिवप्रेमी, शंभूप्रेमींच्या वतीने या ठिकाणी पावन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रास्ताविक नानासाहेब कदम, अध्यक्ष, छत्रपती स्मारक समिती धुळे यांनी केले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट नितीन पाटील यांनी केले. आभार अर्जुन अण्णा पाटील, सचिव, स्मारक समिती धुळे यांनी केले. तर यावेळी स्मारक समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम, सचिव अर्जुन पाटील, संभाजीनगरचे किशोर चव्हाण, विजय काकडे पाटील व समितीचे प्रमुख पदाधिकारी ॲडव्होकेट प्रवीण सिसोदे, ॲडव्होकेट नितीन पाटील, ॲडव्होकेट दिनेश काळे, कोमलभाऊ आबाडे, अकबर शेख, दिलीप पाटील, मनोज पवार यांच्यासह ज्येष्ठ मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. ज्यात प्रामुख्याने साहेबराव देसाई, AB. Patil sir, नगरसेवक श्री रावसाहेब नांद्रे, राजेंद्र इंगडे, अशोकभाऊ सुडके, मनोजभाऊ ढवळे, ॲडव्होकेट सुनील ठाणगे, श्यामभाऊ निरगुडे, अमर परताडे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंतभाऊ भडक, सौ सुलभाताई कुवर, अलकाताई बोरसे, आबासाहेब कदम, गोविंद वाघ, राजेंद्र जाधव, अभिनय पाटील, दिलीप पाटील, नाना उत्तम पाटील, देवाभाऊ पवार, ॲडव्होकेट प्रशांत कदम, धनसिंग जमादार, राजेंद्र मोरे, जे. एस. अहिरराव, धोंडू बोरसे, सूरज विस्पुते, परमेश्वर नलावडे आदी शिवशंभू प्रेमी, शंभू प्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यायला लय चालू.
छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय!
महाराज की जय! बोला छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ. जय शिवराय. जय जिजाऊ. जय शिवराय.
एक मराठा.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
जय शिवराय. संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
हर हर महादेव. हर हर महादेव. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय
जय शिवराय. जय शिवराय.
जय.
जय शिवराय. जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजीराजे स्मारक समितीच्या वतीने तसेच शिवप्रेमी शंभूप्रेमींच्या वतीने आज छत्रपती संभाजी महाराज यांचा शंभू राज्याभिषेक दिवस पंचामृताने आज साजरा करण्यात आलेला आहे. योगायोग म्हटलं म्हणजे दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी स्मारक समितीने छत्रपती संभाजीराजांचा पूर्णाकृती पुतळ्याचं लोक अनावरण केलं होतं. त्या अनुषंगाने यावर्षी प्रथमतःच छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस आज योगायोगाने आलेला आहे. 345व्या वर्षी आजचा दिवस आहे. खरा इतिहास म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांना खऱ्या अर्थानं छत्रपती घोषित करण्यात आलेलं होतं आणि स्वराज्याला दुसरे छत्रपती म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना हा मान मिळाला होता. त्यामुळे ह्या दिवसाचं महात्म्य फार मोठं आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या धुळे जिल्ह्यामध्ये देखील ज्यावेळी पायाभरणी झाली, टिकम मारला गेला, ती तारीख देखील जी कोरल्या गेली धुळे जिल्ह्याच्या इतिहासामध्ये, ती देखील 16 जानेवारी 2021. हा त्याच्यासाठी हा फार महत्त्वाचा योगायोग जो जुळून आलेला होता. त्याच अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या विचारसरणीला धरून छत्रपती संभाजीराजे स्मारक समितीने गेल्या 12 वर्षापासूनचा जो संघर्ष होता त्याला पूर्णविराम देऊन छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा धुळे जिल्ह्यात अनावरण करून एक नवीन नावलौकिक धुळे शहराच्या इतिहासामध्ये रोवलेला आहे. मी छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त तमाम धुळेकर जनतेला छत्रपती संभाजी राजेंच्या राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.